आज आम्ही सगळी आज आमच्या इथं हे होती यात जत्रा, ते आम्ही आलो जेवून.
मोबाईल स्पीड.
आणि आता जेवायची मम्मी आणून तीच राहिले ज्ञानू.
गेले काय तर?
गेली गेली, येते ना थोडं. नाही थांबली.
बाहेर काढून लावली म्हणजे परत
दरवाजा काढी.
काय म्हणताय?
अण्णा म्हणतो थांबलं थांबलं.
दरवाजा काढ दादा ही टोक करून.
हा काढतो थांब.
पार्किंगच्या बाहेर लावली म्हणजे पार्किंगचा खर्च लागायचा नाही ना.
हो की म्हणलं बाया येतात का नाही, घरचं सगळं आवरून आलाय ना.
हा सगळं आलं.
बसा मग अण्णा, दरवाजा उघड. कसं आहे म्हणलं तेवढंच आपलं
थांबा.
आणि तू का उशीर केला स्वयंपाक?
टाइम.
काय म्हणते या?
चालल्यात भाकरी, अंड्याची पोळी करायची ज्ञानेश्वरीला.
आता उद्या अंड्याची भाजी करायची का नाही?
उद्या हाय शनिवार.
हो का, ह्यातच अंडी होती ना.
तो तिथं वर ठेवल्या सगळे आणून. रोज आमचं कुत्रं खाते, रोज तो ती कुत्री रोज
2-3 महिने झाले ह्यांची पार्टीच आहे, कारण का 3 महिने झालं भाजीच केली नाही.
रोज पार्टी करते ती. 4-5 अंड्याची, 4 किंवा 5 रोज घालते ती, तेवढी रोज खाते.
अय्यो.
म्हणून मी आज 3 दिवस झालो खायचं आणून ठेवल्या तर म्हणून तर राहिले. गावरान अंड मिळाला आणि आमची रोज कुत्री फराळ करते. काय सांगायचंय तुम्हाला?
मग आता एक कोंबडी बी नाही.
हा
जाळी केल्याशिवाय कोंबड्याच खाणार नाही.
काय म्हणते ना ज्ञानू, आम्ही दोघीच.
कोण जेवाय तू आणि मग का नाही? आजी कुठे आहे? आजी नाही.
आमच्या आजी आज राशीनला गेली या.
आम्ही मागाशीच ओळखलं, म्हणलं राशनलाच गेले असतील ह्या.
गेल्या त्यांना म्हणलं जावा आणि उद्या माघारी या.
नाही, मग अशी ह्यांच्या बरोबर काही वस्ती गेलती ना.
नाही वस्ती गेली गेलती आजी, परत वस्ती माघारी आली आणि बापू राशीनला मग सोडून आलं भिगवणला.
मला चिचे म्हणत होता का गा ते आली ना. अरे म्हणलं दरवर्षी काय जायचंय म्हणलं, यंदा मी म्हणलं मुदाम म्हणलं जायचंच नाही नको म्हणलं, भावांना नको त्रास, बघू म्हणलं परत.
हा हा बाळा थांब
आता चालली अंड्याची पोळी. इथं एक झाली, तव्यात एक आहे.
आणि अंड्याची पोळी चालली गरमा गरम.
अजून एक करायची का नाही?
पप्पांना करते की करून ठेवते, जेवलं तर जेवलं, नाही नाही जेवलं परत मग. आणि पप्पा उशिरा आल्यात परत कुठं करायचं आणि बसायचं, तीच तीच 4 वेळा भांडी खरकाटी. पप्पांना पण करून ठेवायचं.
आता ते काय इलेक्शनमुळे सकाळचं लवकर जायचं आणि संध्याकाळी उशीर यायचं.
असू दे बाबा, काय नाही काय करावं लागतंय दादा तुमच्यासाठी. हम्म
मग परत ना घरी आल्या पप्पाला परत एडिटिंगचं काम सगळं करायचं.
बासार जाग परत मग डोळं तर लाल लाल भडक झाले तर निर्बळ उन्हात हिंडायचं संध्याकाळचं सगळं करा
हो हो का, आत्ताच लाईव्ह आल्या तर बरोबर जस्ट नोटिफिकेशन पडली.
एडिटिंग करायचं, सोडायचं, थंबनेल बनवायचं. मला वाटतं 8-10 दिवस झाले झोपलंच नाही तो. लय तर लय 1.5 तास 2 तास, ती पण कवा 5च्या पुढं, म्हणजे 5 वाजाय, मग सकाळ 7 वाजता. मग ती उठलं की आंघोळ केली की लगेच गाडीत बसायचं, उठायचं असं आंघोळीला तू 8 8:30ला तर निघाल.
जेवाय बिवाय काय?
हो, जेवायला मग रोज या. त्यांच्यापुरती तेवढी गडबडीने चपाती द्यायची चेक करून. एकच लागते एकच चपाती.
चेअरमनचा मावस भाऊ तिथं राहिला होता ना.
असं द्या चाललंय आपलं. अंड्याची पोळी. आज निवांतच काम आहे आमच्या आत्या नसल्यामुळं. आत्या असल्यामुळे बडा बडा चालतं, पण आत्या काही नाही त्याच्यामुळं चाललंय आपलं. मावशीला हाका मारून थांबवून घेतलंय. म्हणलं थांबा माझ्यापाशी, मला बोलाय कोणीच नाही, मला येड्यागत होतं या. असू द्या सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
शॉर्टकट व्हिडिओ काढलाय. गुड नाईट, शुभरात्री.